नमस्कार मित्रांनो, आता आम्ही आलेलो बघा भाटेपुरी या शिवारामध्ये. तर बघा, माझे जे सहकारी आहे दिनेश प्रधान, हे बघा मित्रांनो, या भोशामध्ये एक अजगर जाऊन बसला असा आम्हाला फोन आला होता मित्रांनो. आणि आम्ही हा अजगर धरण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलेलो आहे. आणि बघा, त्या भुशामध्ये एक अजगर जाऊन बसला आहे. आता आम्ही हा अजगर, याला कोणत्याही प्रकार तकलीफ नाही होणार याची काळजी घेत आम्ही हा अजगर आता बाहेर काढत आहे मित्रांनो. तर बघा, आमचे सहकारी दिनेश प्रधान, बघा दिसतोय मित्रांनो आपल्याला समोर एक अजगर. पहा मित्रांनो, दिसला आपल्याला.
शूटिंग कीपर आहे, शूटिंग कीपर. बापरे. शूटिंग कीपर.
अजगर पिलू आहे. चालेल, पळत आतमध्ये.
वर पलटून शूटिंग घ्यायची तुम्हाला पलटून.
चला. घे बा.
फोटो काढा आता.
कोणाची पकडा, काय नाव?
नाव
काय?
सोपान तुळशीराम सोनटक्के.
सोपान
तुळशीराम सोनटक्के.
सोपान तुळशीराम सोनटक्के. बघा त्यांच्या या भुशामध्ये शेतामध्ये बघा कसा हा अजगर निघाला मित्रांनो. जवळपास 7 ते 8 फुटाचा अजगर आहे हा. बघा मित्रांनो, भाटेपुरी शिवार, रामनगर, जालना.